तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही आलोय बघा रात्री बारामतीला. तर मी काही व्हिडिओ इथे घेतला नाही बघा, का तर माझ्या चॅनलला व्हिडिओ पण नाही म्हणलं आता घ्यावं. तर कृष्णाच्या हाताला इथे लागलेले तर मी बघितलंच असेल. तर बघा आता त्याची मी गन पावडर इथे केली, डोकं तेल लावलं आणि अंडी पण उकडून दिली. आणि त्यांनी काल चिप्स घेतलेली, केळीची चिप्स आणि बटाट्याची चिप्स आणि खातोय. आंघोळ तर काय घातली नाही कृष्णाला. आणि हात दुखतोय म्हणतोय कालच्यापासून. हा
हात पाय तोंड धुतले.
हा, हात पाय तोंड धुलं, पावडर लावली हे का? कोणी केलं? मी ना. आणि अंडी पण उकडून दिली बघा त्याला. नाश्त्याला काय बनवलं नाही का तर मला अडचण आली, त्याच्यामुळे मी आत्यांना फोन लावला, ताईंना. तर ताईंना म्हणलं काय करू मी, तर ताईंना पण करायचं नव्हतं, तर कृष्णाला शिवत नव्हत्या, म्हणले हाताला लागल्यावर शिवायचं नसतं. हा, आणि इकडे पिहू पण खाते. आता गवस मला बोलू दे, मी बोलते. हा.
तुम्हाला होतं मग कृष्णाला नाही शिवायचं.
हां, तर बघा ताईंना पण करायचं नव्हतं, तर कृष्णाला शिवत नव्हत्या ताई, म्हणतात हाताला लागल्यावर शिवायचं नसतं. तर मी विचारात पडले, म्हणलं आता काय करू मी. तर मी लावला ताईचा फोन आणि ताईंना, ताई म्हणले आईला सांग. मग मी आत्यांना सांगितलं. आणि तिथं पण बघा तुम्हाला माहीत असेल दुर्गाला लागले, इथं प्रियांका ताईंना लागले, गुडघं इथे लय दुखत्यात, हातांच्या बोटांना इथे लागले. ब्लॉगमध्ये बघितलं असेल ह्यांच्या भाऊजींच्या ब्लॉगमध्ये, आणि मीच घेतला नाही ब्लॉग. का
शूटिंग घेतलंय का काकीचं?
घेतलंय. मला नको हात लावतो.
हा?
मला नको शिव.
मला शिवायची नाही.
हा, तुला शिवायचं नाही, तुला लागलंय हाताला. तर म्हणले लागलेलं ह्याच्यावरती करायचं नसतं, त्याच्यामुळे आव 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 हातच लावता याला किती पण सांगितलं तरी ऐकत नाही.
पिऊ म्हणते. मम्मी, पिऊ म्हणते शिवायचे नाही.
हा, तू बस तिथं बरं, मी तुझ्यापासून किती लांब बसली तरी येतोय मम्मी मम्मी. तर इथं घरात बघा कोणच नाही करायला, आत्या पण हाय बा.
मम्मी, तुला किती वेळा सांगू, मला शिवायचे नाही, मला शिवायचे नाही.
मी सरकते इकडं, ती मोदामला बसतोय. हा.
मम्मी किती.
हा, गप्प बस, बोलू दे मला. तर बघा प्रियंका ताईंना लागले आणि तिथं पण कोण ना कोण लागते. तर ताईंना झाले बघा 4 दिवस. तर ताई म्हणल्या तुझा तिकडं नको त्याला घरात करायला, आता दूर म्हणल्या कर, त्याला घाल करून. आता कोण घालणार मग कृष्णाला हे खायला हे ते करून तिथं बनवून. तर परत ताई म्हणल्या नको. तर आप्पा गेल्यात बघा पोपळजला.
तू खायला देत नाही टाइमला.
देते की लागा टायमिंगला खायला आता.
लवकर द्यायचं.
आता लवकर दिले की तू उठायच्या आधी तुला अंडे उकडून. आता पण द्यायचा होता शिरा करून खायला.
शिरा नको, आता अंडी खायचं.
मग दूध द्यायचं.
नको, पाणी दे.
पाणी बाई बर. हा, पण दाजीकडनं घे पाणी. जर शंभर दाजीकडनं पाणी दे.
जेवट असेल.
हा?
नाही जेवत नाही रूम मध्ये. तर बघा, आप्पा गेलेत पोपळजला आमचं. तर आप्पा पोपळजवरून आल्यावर संध्याकाळी येते म्हणले आत्या मला.
मला म्हणतोय पिचकी पिचली बांगडी.
पिचकी बांगडी आहे.
हे पिचकलंय.
हात वय. तुझं काय काय होतंय सांग बरं. चल, मीच बोलायचं थांबते आता. मी बोलायला लागले की आऊ. हा, बोल बरं, काय होतंय तुला? काय काय होतंय हाताचं सांग.
दुखतंय.
कुठं कुठं दुखतंय सांग. तिथं दुखतंय बघा त्याचा हात. आणि झोपल्यावर पण त्याला ध्यान ठेवावं लागतंय. हा, झोपीतच फक्त गळ्यातलं काढून ठेवायला सांगितलंय, उठलं की परत घालायचं ते.
मग फाशी बसती.
कसं बोलतोय, त्याला लय माहिती, सगळं ऐकलंय त्यांनी, डॉक्टरांनी बोललेलं त्या दिवशी. तर कृष्णाला परत आणखीन एकदा न्यायचंय बघा हॉस्पिटलला. तर आताच नाही न्यायचं त्याला, गुरुवारी न्यायचंय. गुरुवारी परत एकदा प्लॅस्टर हाताचं ते करायचे. तर आता खेळतोय, मला तर काय बोलूच देना, तीच बोलत होता. तर आप्पा गेले बघा पोपळजला. तर आप्पा आल्यानंतर आता येते म्हणल्या. मला म्हणल्या घरात काय शिवू नको तू आणि राणीकडनं घे करून म्हणलं. आता ह्यांनी गेले जिमला, ह्यांनी आल्या बघू काय म्हणतात काय नाही. पिऊ सांडण खाली. हा. आणि प्रियंका ताईंचं लय दुखतंय म्हणजे लय, आणि दुर्गाचं. आणि आम्हाला माहिती होतं बघा, तिथं कोणाला सांगितलं नव्हतं सुटीला ती आणि आत्यांना ती. मग जेव्हा ते तिथं आलेत ना सागरच्या घरी, तेव्हा नंतर त्यांना माहिती झालं. कृष्णा, नको तसं करू हाताला.
मला पाणी प्यायचे, चल.
शंभू, शंभू.
बायको म्हणाले.
नाही रे, आहे की दाजी इथं. काय नाही, जावा. तिथं ग्लास भरलेला आहे बघ. आव ग. तुला काय देऊ?
पाणी.
आ?
माझा छोटा ग्लास.
घे. दिलं पाणी बघा ह्याला. तुला बी पाणी बाय. पिऊला पण पाणी. आव.
मी छोटा जिंजीवर ग्लास आणलं होतं.
शेवायचं ठेवा. अयो, लय दुखतंय कृष्णाचं पण दुखतंय, काय करावा, टेन्शन आलंय आपल्याला. आता स्वयंपाक कोण बनवून देणार? मला नाही की करायचा. तर चालतंय का नाही चालत नक्की सांगा कमेंटमध्ये. का तर म्हणतात असं हाताला लागलेलं असलं तर शिवायचं नसतं का, तर त्याला जास्त त्रास होतो म्हणून. तर ताईंना पण नव्हता म्हणत होत्या, आत्ताच म्हणल्या वाटतं, कोण म्हणलं ती पण नाही माझ्या ध्यानात. तर होतोय का नाही ते पण सांगा. आणि म्हणजे मला टेन्शन आलं आता घरात तर कोणच नाही बनवायला, तर बनवून कोण घालणार खायला? आता ह्यांनी तर काय बनवणार नाही, ह्यांना मग सगळं येतो स्वयंपाक, फक्त करायचा कंटाळा. आणि लेकरं दोन दोन वैताग, आणि त्यांना एडिटिंगचं पण काम इथे असतं. आणि शंभू काय हाय दादा थोड्या वेळाने जाते, ॲडमिशनचं पण बघायचं लेकरांचं, शंभूचं पण आणि कृष्णाचं पण. तर ती चाललंय आता काय नो काय नो करायचं. आणि मध्येच मला आडवा आला तर मला टेन्शन आले, काय बनवावं काय करावं काय नाही ती. तर बघू ह्यांनी आल्यानंतर काय म्हणतात काय नाही ती पण विचार आता. त्यांना तर चालत नाही बघा, बाजूला बसले त्यांनी म्हणतात कर, पण आमच्या आत्यांना आणि आप्पांना चालत नाही, म्हणतात चांगलं नसतं शिवून घातलेलं खायला हे ते बनवून. तर मग मी कृष्णासाठी बसले, नाहीतर मी केलं असतं, म्हटलं त्याच्या हाताला जास्त त्रास काय होऊ नये म्हणून. होय कृष्णा तरी येतोच आहे माझ्याकडे, ए मम्मी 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 करत करत. आता त्याच्या काही ध्यानात राहायचं बी नाही लेकराच्या. होय कृष्णा. तर आत्या आमच्या येते संध्याकाळी येते, म्हणल्या घरात काय शिवू नको, बस बाजूलाच आणि पोरांनाच करायला सांग. आणि त्यांना बघू आता त्यांनी करतात का नाही ती पण माहीत नाही मला, नाही तर राणीला बोलू म्हणतात. बघू आता ह्यांनी आल्यानंतर काय म्हणतात. आणि मला एवढं कमेंट करून सांगा, मी कृष्णाला बनवून खायला घालू का नको, चालतंय का नाही माझं हे. म्हणजे आता मम्मीचं आईचं चालत असेल बहुतेक, मला असं वाटतंय, पण तरी मी बसते आता. हय कृष्णा, आता लेकर कृष्णा काय आल्याशिवाय राहणार नाही माझ्यापाशी. मम्मी होती मम्मी तिदी करत आ काय नाही. तर आलेत बघा ह्यांनी पण आता शूटिंग जिमवरनं शूटिंगवरनंच म्हणते. हा आता मी डायरेक्टच आता ह्यांनी आलेत ब्लॉगला एंड करणार होते, आता डायरेक्ट ह्यांना म्हणते स्वयंपाक तुम्हाला करावं लागते. बघा त्यांचं रिॲक्शन काय येतात काय नाही. होय हो, ओ काय घेऊन आले के? होय हो, स्वयंपाक तुम्हाला करावा लागतोय, मला करायचं नाही. अहो ती म्हणते की आता त्याच्या हाताला चालत नाही असं, म्हणजे शिवता शिवत बनवून कसं खायला घालायचं. आता तुमच्यावरती डिपेंड होतं. मी ताईंना फोन लावला, ताईंना फोन लावून सांगितलं, आत्यांना बोलले, आत्या म्हणले मी संध्याकाळपर्यंत येते, तुम्हाला सांगितलंय. तीच म्हणलं आता व्हिडिओ बनवावी, एक विचारावा कसं असतं कसं नाही ते सांगा. आता ह्यांनीच तर रिॲक्शन तुम्ही बघितलं तोंडावरच कसलं होतं ते. होय काय करायचं सांगा की एकदा.
म्हणजे ती म्हणतात असं, म्हणजे ताईंना पण करायचं नव्हतं ना, मग कृष्णाला कुठं शिव देत होत्या. होय.
काजू काजू बाबा, हे ते पण ते पण खा.
होय.
खा की, आता खा.
होय.
आता खा मग हे देतो.
त्याच्या हातालाही नसतं म्हणतात चांगलं, दुखतं. मला पण एवढं नाही काय माहिती त्याच्यामुळं. नाहीतर आत्या म्हणल्या राणीला सांग करायला, बनवायला स्वयंपाक इथे. मी ती संध्याकाळी आपा गेल्यात पोपळजला. होय. तर ह्यांना आलंय बघा टेन्शन. तर बघू. तर चला मी ब्लॉगला इथं एंड करते आणि आम्ही कृष्णाची काळजी घेतोय बघा पूर्णपणे. होय कृष्णा, त्याला मी चारलंय बघा आणखी इथे.
आणि
हा,
काजू कतली आणले, लाडू आणले तिखट.
तर द्या कृष्णाला खायला. तर सकाळी त्यांना म्हणलं होतं जाताना लेकरांना खायला आणून ठेवा घरात, केळी, दूध, दूध पण आणून ठेवले.
तर
रात्री दूध आले आणि दुधाची पिशवी पण विकत आणली होती.
थोडं केळ खायची.
तर चला मी ब्लॉगला एंड इथंच करते.
तू माझं बाबा कसं खात?
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय होते काय नाही ते मी दाखवते पुढच्या ब्लॉगमध्ये.
परत माझं.